मंडळी, पावसाळा सुरू झाला की आपोआपच कीटक, सरपटणारे प्राणी आपल्या घराभोवती आणि घरात हजेरी लावतात. यामुळे घर अस्वच्छ होऊन जातं आणि आपल्या कामात भर पडते. पावसाळ्यात गांडूळ घरात येण्याची समस्या अनेक घरांमध्ये दिसून येते, विशेषतः जमिनीवरच्या किंवा बागेच्या जवळ असणाऱ्या घरांमध्ये. हे गांडूळ बिनविषारी असले तरी त्यांच्या उपस्थितीमुळे घाण आणि त्रास होतो. तर आज मी तुम्हाला असे काही घरगुती उपाय सांगणार आहे ज्यामुळे गांडूळ घरात येणार नाही आणि आले तरी आपण त्यांना थांबवू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गांडूळ घरात जर आलीच तर त्यांना आपण पळवून कसं लावू शकतो, त्यासाठी काही उपाय. तर ओलसरपणा आधी आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजे गांडूळ ओलसर दमट जागांमध्ये जास्त प्रमाणात आढळतात. घरातल्या भिंती, कोपरे, खिडक्या ओले राहू देऊ नका. स्वयंपाकघर, बाथरूम, गॅलरी या ठिकाणी कोरडेपणा कसा राहील याची काळजी घ्या. तर फिनाईलचा वापर तुम्ही घरामध्ये करू शकता. वेगवेगळ्या कंपनीचे सुगंधित असे फिनाईल तुम्ही रोज घरात लादी पुसताना पाण्यामध्ये मिसळा आणि त्यानंतर संपूर्ण घर तुम्ही पुसून काढा. या वासामुळे गांडूळं येणार नाहीत आणि या वासापासून गांडूळं दूर राहतात. यानंतर खेकडनाशक पावडर तुम्ही वापरू शकता. बाजारात मिळणारी गांडूळ किंवा खेकडनाशक पावडर घराभोवती तुम्ही फवारा. विशेषतः पावसाळ्यात दररोज रात्री घराच्या आजूबाजूला तुम्ही याची फवारणी करू शकता. यानंतर कापूर जाळा. घरात नियमित कापूर जाळल्याने कीटक, गांडूळ, मुंग्या दूर राहतात. हे नैसर्गिक आणि सुगंधी असं साधन आहे. एकदम सोपा आणि कमी खर्चिक असा हा उपाय आहे. यानंतर मीठ आणि हळद याचा वापर तुम्ही करू शकता. लहानपणी देखील गांडूळ दिसल्यानंतर त्या ठिकाणी आपण मीठ टाकत होतो, त्या जागी तुम्ही हळदही टाकू शकता, जेणेकरून गांडूळ दूर राहतील. तर यामुळे या ठिकाणी गांडूळ येणं कमी होईल. यानंतर सेंद्रिय कचऱ्याचं व्यवस्थापन. आता बागेमध्ये साचणारा जो ओला कचरा आहे किंवा झाडांची कुजलेली पानं ही गांडुळांना आकर्षित करतात. तर या कचऱ्याची आपल्याला योग्य विल्हेवाट लावायची आहे किंवा हा कचरा आपल्याला जाळता आला तर चांगलंच आहे. यानंतर विनेगर आणि लिंबाचा रस, तर याचं तुम्हाला मिश्रण एकत्र करायचं आहे आणि बाथरूममध्ये, खिडक्यांजवळ किंवा घराजवळ तुम्ही याची फवारणी करू शकता. घराच्या आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ नसेल तर स्थानिक स्वच्छता कर्मचाऱ्यांशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो तुम्ही स्वच्छ करू शकता. स्वच्छता जर आपण व्यवस्थित राखली तर त्या ठिकाणी गांडूळ येणार नाही. पावसाळ्यात लहानपणापासून आपण बघतो की जसा पावसाळा सुरू होतो तसं आपल्या घरामध्ये गांडूळ यायला सुरुवात होते आणि गांडूळ आल्यानंतर अनेकांना त्याची किळस वाटते किंवा महिलांना खास करून त्याची भीती देखील वाटते. पण आपल्या घरामध्येच असे अनेक पदार्थ आहेत की त्याचा जर आपण वापर केला तर खर्चही होणार नाही आणि अगदी सोप्या पद्धतीनं या गांडुळांना आपण दूर ठेवू शकतो. त्यामुळे आता बऱ्यापैकी अनेक भागांमध्ये पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. या गांडुळांची सुरुवातच मुळात आपल्या बाथरूममधून किंवा टॉयलेटमधून होते आणि जर ही गांडुळं तुम्हाला दिसत असतील तर त्यावर मी तुम्हाला जे काही उपाय सांगितलेत हे तुम्ही करू शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छता. जितकं आपल्याला आपलं घर स्वच्छ ठेवता येईल, घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवता येईल, तितकेच हे गांडूळं आपल्या घराजवळ येणार नाहीत. आता तुम्ही गांडूळ दिसल्यानंतर नेमकं काय करता किंवा या गांडुळांना पळवून लावण्यासाठी तुमच्याकडे कोणते खास उपाय असतील तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यावर देखील मी एक व्हिडिओ करेल आणि जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना या उपायांची आपण माहिती देऊ शकतो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.